आणि यानंतर बातमी आहे पोलीस दलामध्ये भूकंप घडवणारी. पोलीस महासंचालक सातत्यानं आपला छळ करतात आणि त्याचं कारण एकच आहे की आपण मराठा समाजाचे आहोत. अमरावती विभागाच्या आयजींनी हा आरोप केल्यामुळे एकच खळबळ उडाली आणि खरं तर वर्दीतल्या माणसानं जातीचा आधार घेऊन असा आरोप करण्याची ही पहिलीच वेळ आहे, परंतु या आयजींवरती कारवाईचे संकेत सुद्धा आता मिळू लागले आहेत.
आदरणीय पोलीस महासंचालक, मी MPSC केडरचा आणि दुर्दैवानं मराठा असल्यानं तुम्ही माझा छळ करत आहात. हे असं सुरू राहिलं तर मी आत्महत्या करेन आणि त्याला सर्वस्वी तुम्ही जबाबदार असाल. आता मला हे मानहानी आणि छळ सहन होत नाही, पण आत्महत्या करण्याआधी मी माध्यमांना आणि माझ्या कुटुंबाला या सगळ्याची माहिती देणार आहे. अमरावती परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक vitthal jadav यांच्या मेसेजमुळे पोलीस दल आणि राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. केवळ मराठा असल्यानं पोलीस महासंचालक आपल्याला टार्गेट करत असल्याचा गंभीर आरोप vitthal jadav यांनी केलाय. मात्र कॅमेऱ्यासमोर बोलण्यास जाधव यांनी नकार दिलाय.
या प्रकरणासंदर्भात ABP माझाने आयजी vitthal jadav यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचे प्रयत्न केले, मात्र त्यांनी अद्यापही भेट दिलेली नाही. दुसऱ्या बाजूला पोलीस महासंचालक कार्यालयाने हे प्रकरण गांभीर्याने घेतले असून या प्रकरणाचे मूळ गणेशोत्सवाच्या काळात यवतमाळ जिल्ह्यामध्ये घडलेल्या काही घटनांमध्ये असल्याची माहिती मिळाली आहे.
इतक्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आत्महत्येची धमकी देणं, केवळ जातीमुळे आपल्याला त्रास होत असल्याची तक्रार केल्यानं मुख्यमंत्रीही सावध झाले आहेत. आज पोलीस महासंचालकांकडून त्यांनी या प्रकरणाची सविस्तर माहिती घेतली. त्यानंतर गृहसचिव बक्षींनी लेखी अहवाल मागवलाय, तसंच जाधवांवर कारवाईचे संकेतही दिलेत.
सरकारी कर्मचारी किंवा अधिकारी जातीवाचक टिप्पणी करू शकत नाही. पोलीस दलामध्ये असं वर्तन अशोभनीय आहे आणि म्हणूनच vitthal jadav यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते.
पोलीस दलातून मिळालेल्या माहितीनुसार जाधवांच्या मेसेजचं मूळ गणेशोत्सव काळात उमरखेडमध्ये घडलेल्या दंगलीत आहे. जाधवांनी या काळात सुरक्षेच्या योग्य उपाययोजना केल्या नव्हत्या असा आक्षेप पोलीस महासंचालकांना होता. त्याबद्दल जाधवांकडून खुलासाही मागवला होता.
इतकंच नव्हे तर बुलढाणाच्या आश्रमशाळेत आदिवासी मुलीवर झालेल्या अत्याचाराचं प्रकरण समोर आलं. त्यावेळेला तडकाफडकी जाधवांचं तिथं जाणं अपेक्षित होतं, मात्र तसं झालं नाही आणि त्यामुळे पोलीस महासंचालक कार्यालयानं जाधवांची ह्यावर सुद्धा झाडाझडती घेतल्याची चर्चा आहे. त्यामुळेच या सर्वानंतर जाधवांनी केलेल्या मेसेजमुळे अंतर्गत वादाकडे बोट दाखवलं जात आहे.
वर्दीला जातपात नसते असं म्हणतात, पण पहिल्यांदाच कोणी पोलीस अधिकाऱ्यानं जातीच्या आधारानं गंभीर आरोप केलाय, तोही अशा वेळी जेव्हा महाराष्ट्रात मराठा मोर्चांची चर्चा आहे. त्यामुळे प्रकरण वाटतं तितकं सोपं नाहीये. यामागे केवळ IPS विरुद्ध MPSCतून आलेल्या अधिकाऱ्यांचा संघर्ष आहे की भाषिक संघर्षामुळे असे वाद उद्भवू लागलेत, याचाही विचार करावा लागेल. रश्मी पुराणिकसह रजत वशिष्ठ, ABP माझा, नागपूर.